डॉक्टर साहेब, बऱ्याच ठिकाणून ऐकायला मिळायला लागले की खूप साऱ्या सीड्स आपण वापरले पाहिजे डायबिटीसच्या रिव्हर्सल जर्नीमध्ये, वजन वाढवण्यासाठी, प्रोटीनसाठी तुम्ही बियांचा वापर केला पाहिजे. मग ते नक्की कुठल्या बिया वापरल्या पाहिजेत? पेरूच्या बिया वापरल्या पाहिजे, टोमॅटोच्या बिया वापरल्या पाहिजेत का आणखीन कुठल्या वापरल्या पाहिजेत? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सीड्सचं काय महत्त्व आहे आणि नक्की कुठल्या बिया आपण वापरल्या पाहिजेत आणि खरंच त्या डायबेटिक पेशंटसाठी उपयोगाच्या आहेत का, अशा पाच पद्धतीच्या सीड्स मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्ही जे ऐकले, तुम्ही जे वाचले ते खरंच आहे. आणि बऱ्याच ठिकाणी मी बघतो, बऱ्याच वेळा सांगूनसुद्धा डायबेटिक पेशंट सीड्सचा जेवढा वापर करायला पाहिजे तेवढा वापर नाही करत. सो तुम्हाला मी पाच असे सीड्स आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि जरूर तुम्ही ते नोट डाऊन करून घ्या. आणि जे शेवटचं सीड मी सांगणार आहे त्याचं तर बेनिफिट फक्त डायबिटीसला नाही आहे, तर खूप साऱ्या आजारांवर त्याचा आपल्याला बेनिफिट मिळणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा हे सीड्स म्हणजे काय? सीड्सचा अर्थ आहे बीज. आपण कुठल्याही झाडाचं किंवा कुठल्याही जेव्हा गोष्ट करतो तर त्याचा आपण बी लावतो आणि त्या बीमध्ये एवढी ताकद असते की त्याला एक मोठंच्या मोठं झाड येतं आणि त्या झाडाला परत फळ येऊ शकतं. त्यामुळं जेव्हा आपण बी म्हणतो तर त्याला फक्त एक छोटा पदार्थ किंवा छोटा इन्ग्रेडियंट म्हणून बघायचं नाही आहे, तर त्या बीजमध्ये खूप सारी ताकद असते आणि हे जे सीड्स असतात ते त्यासाठी आपल्याला इम्पॉर्टंट असतात. सगळ्यात महत्त्वाचा जो इन्ग्रेडियंट कुठल्याही सीडमध्ये असतो ते म्हणजे प्रोटीन, आणि त्याच्यामुळेच त्याची एवढी ग्रोथ होऊ शकते आणि त्याची वाढ त्याच्यामुळं चांगली होऊ शकते. त्यामुळं डायबेटिक पेशंटसाठी जेव्हा आपण विचार केला जातो त्यावेळेला पाच पद्धतीचा बियांचा याच्यामध्ये वापर शक्यतो केला जातो. आपण बऱ्याच वेळा ऐकतो ते म्हणजे चिया सीड्स किंवा सब्जा सीड्स. सब्जा जनरली उन्हाळ्यामध्ये वगैरे असतात, तर त्यावेळेला आपण सब्जाचा ज्यूस किंवा सब्जाचं हे बनवून पितो, त्यामुळे शरीरात थंडावा तयार होतो. तर सब्जा सीड्स हा एक सोर्स आपल्या ह्याला होऊ शकतो की जो डायबेटिक पेशंटनी जरूर त्यांच्या शुगर कंट्रोलसाठी, वेट गेनसाठी, मसल गेनसाठी आणि प्रोटीनच्या इंटेकसाठी सब्जा सीड्स हे आपल्याला नक्की उपयोगाचे होऊ शकतात. दुसरं एक जे आपण कॉमनली ऐकतो ज्याला आपण जवसाच्या बिया किंवा फ्लॅक्स सीड्स म्हणतो, तर फ्लॅक्स सीड्स हे ह्याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स पुष्कळ प्रमाणात असतात आणि ओमेगा थ्रीचं बेनिफिट तर सर्वश्रुत आहे, सगळ्यांना माहीतच आहे की ओमेगा थ्री हे आपल्या हृदयाच्या हेल्थसाठी, रक्तवाहिन्यांसाठी, रक्ताला पातळ ठेवण्यासाठी ओमेगा थ्रीचं बेनिफिट आहे. इन्शुलिन रेझिस्टन्स कमी करणं, सूज कमी करण्यासाठी फ्लॅक्सीडचा आणि ओमेगा थ्रीचा आपल्याला चांगल्या पद्धतीनं वापर करता येऊ शकतो. त्यामुळं तुम्ही जवसाच्या चटणीच्या स्वरूपामध्ये किंवा थोडेसे फ्लॅक्सीड्स ड्राय करून बडीशोपेबरोबर जर का मिक्स करून रोज एखादा चमचा तुम्ही जर का सीड्सचा वापर केला तर तुमची हेल्थ चांगली होऊ शकते, तुमचा डायबिटीस चांगला कंट्रोलमध्ये येऊ शकतो आणि हार्टची हेल्थ पण तुमची चांगल्या पद्धतीनं मेंटेन होऊ शकते. तिसऱ्या नंबरचं जे आहे, जे आपल्याला बऱ्याच वेळेला आपण ऐकतो पण बऱ्याच वेळा आपण ते आपल्या खाण्यात वापरत नाही, ते म्हणजे आहेत सनफ्लॉवर सीड्स. सनफ्लॉवर सीड्स जे असतात सूर्यफुलाच्या बियापासून बनवले, त्याच्या नावातच आहे की सनफ्लॉवर, तर सूर्यफुलापासून, तर जसं सूर्य एखाद्याला प्रकाशमान करतो, एखाद्याला तेजोमय करतो, तसं सूर्यफुलाच्या बियांमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीनबरोबर मिनरल्स खूप प्रमाणात असतात. त्यामुळे जे लोक अंडरवेट आहेत, ज्यांचं वजन कमी आहे, ज्यांचा मसल लॉस झालेला आहे, ज्यांना त्यांचं वजन वाढवायचं आहे, त्यांनी दररोज साधारण पंचवीस ते पन्नास ग्रॅम म्हणजे एक ते दोन चमचे जर का सनफ्लॉवर सीड्स इतर सीड्सच्या बरोबर मिक्स करून खाल्ले तर त्यांच्यासाठी ग्रोथसाठी आणि मसल ग्रोथसाठी त्याचा खूप चांगला फायदा होऊ शकतो. नेक्स्ट आणि जे सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यामध्ये जे सीड येतं ते म्हणजे पंपकिन सीड्स, लाल भोपळ्याच्या बिया. लाल भोपळ्यांच्या बियांमध्ये पर्टिक्युलरली झिंक, मॅग्नेशियम, त्यानंतर प्रोटीन आणि फायबरसुद्धा, या सगळ्या जे मी सीड्स सांगितल्या याच्यात थोड्याफार प्रमाणात फायबरसुद्धा असतं. आणि हे जे सगळे इन्ग्रेडियंट आहेत ते इन्शुलिन रेझिस्टन्स कमी करण्याबरोबर इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवण्यामध्ये सुद्धा कुठेतरी उपयोगाचे ठरतात. सगळ्यात महत्त्वाचे असते याची क्वांटिटी किती घ्यायची. खूप जास्त प्रमाणात पण ह्याची क्वांटिटी आपल्याला रेकमेंडेड नाही आहे. तुम्ही साधारण एक किंवा दोन चमचे, आता मी जे काही सीड्स तुम्हाला पाच पद्धतीने सांगतोय यातल्या कुठलेही तुम्ही सीड्स आलटून पालटून एक किंवा दोन चमचे आणि तुमच्या रेग्युलर जेवणामध्ये थोडी जवसाची चटणी च्या फॉर्ममध्ये तुम्ही जर का वापरायला सुरुवात केली तर तुमच्या सफिशियंट क्वांटिटीमध्ये ते सीड्स तुम्ही घेतलेत असं आपण म्हणू शकतो. हे सीड्स तुम्ही सलाडवरती ॲज अ टॉपिंग्स म्हणून टाकू शकता, स्मूदीमध्ये तुम्ही वरून टॉपिंग्स म्हणून टाकू शकता किंवा नुसते जरी खाल्लेत तरी पण चालतंय. धनियाबरोबर तुम्ही मिक्स करून खाऊ शकता किंवा तुमच्या बरोबर जी बडीशोप आहे त्याच्यामध्येही सीड्स मिक्स करून खाल्ले तरी चालतात. आज बऱ्याच ठिकाणी बऱ्याचसारखे जे ड्रायफ्रूट स्टोअर आहेत तिथं आपल्याला सीड्स अवेलेबल आहेत. बऱ्याच ठिकाणी आपल्याला रोस्टेड मिळतात, ते पण खाल्ले तरी चालतील. फक्त खूप जास्त नमकीन सीड्स खाऊ नका. काही काही ठिकाणी तर तुम्हाला ड्रायफ्रूटबरोबर हे सीड्स मिक्स करून मिळतात, तर तो पण एक खूप चांगला ऑप्शन असू शकतो. मग ते क्रॅनबेरी असेल किंवा आपल्याकडं आपल्या ह्याच्यामध्ये येणारे काळे मनुके असतील किंवा थोडंसं बदाम असेल, पिस्ता असेल, तर तुम्ही जर का ड्रायफ्रूटबरोबर हे सीड मिक्स करून खाल्ले तर ते अजूनही तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीनं बेनिफिशियल होऊ शकतं. कारण सीड्समधनं प्रोटीन आणि मिनरल्स मिळत आहेत आणि याच्यामधनं चांगल्या क्वालिटीचं हेल्दी फॅट पण आपल्याला ड्रायफ्रूट्समधनं मिळू शकतो. सो तुम्ही ते कंबाईन करून ड्रायफ्रूट्सबरोबर खाऊ शकता. लास्ट जे मी तुम्हाला म्हणलं होतं की जे सगळ्यात सुपर इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे फेनुग्रिक सीड्स. फेनुग्रिक सीड्स हा असा प्रकार आहे की जो तुमच्या फास्टिंग शुगर कंट्रोल करण्यासाठी, इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवण्यासाठी आणि थायरॉईड किंवा कुठल्याही पद्धतीचा जर का हार्मोनल इम्बॅलन्स असेल तुम्हाला, पर्टिक्युलरली पी सी ओ डीसारखा त्रास असेल, ओव्हेरियन सिस्ट असतील आणि तुम्हाला जर का थोडा इनफर्टिलिटीसारखा जर का प्रॉब्लेम असेल आणि तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे, तर या सगळ्या सीड्समध्ये सगळ्यात जो बेस्ट आहे, मोस्ट रिसर्च जे कुठलं सीड आहे की ज्याचे बेनिफिट्स इन्शुलिन रेझिस्टन्स कमी करणं, शुगर बेटर कंट्रोल करण्यासाठी, तर ते आहे फेनुग्रिक सीड. तर फेनुग्रिक सीड हा पण एक ऑप्शन तुम्ही तुमच्या रेग्युलर diet मध्ये किंवा तुमच्या डायबेटिक रिव्हर्सल जर्नीमध्ये वापरू शकता. सो तुम्हाला तुमच्या ह्याच्यामध्ये कुठलं सीड तुम्हाला इझिली ॲक्सेसेबल आहे आणि कुठलं सीड तुम्ही रोज तुमच्या diet मध्ये वापरणार हे मला जाणून घ्यायला आवडेल. या व्हिडिओच्या खाली कॉमेंटमध्ये तुम्ही मेन्शन करायचं आहे की कुठले दोन पद्धतीचे सीड्स तुम्ही तुमच्या रेग्युलर diet मध्ये, तुमच्या डायबेटिक रिव्हर्सलच्या जर्नीमध्ये तुम्ही वापरणार. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचा आहे. लवकरच भेटूया पुढच्या अशा एखाद्या अनोख्या व्हिडिओमध्ये. Thank you.